कार्यक्रमाचा काय उद्देश आहे, किती कंपन्यांनी सहभाग अ, घेतलेला आहे आणि आलेल्या सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना तुमचं काय सांगणं असेल?
जिजाऊ महिला फेडरेशनच्या वतीनं अंकिता यांनी ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. राजवर्धन आणि त्या सगळ्या टीमनी आज युवा वर्ग मोठ्या प्रमाणात ह्या तालुक्यामध्ये बेरोजगार आहे आणि त्याला त्याच्यामध्ये टॅलेंट आहे, त्याच्यामध्ये गुणवत्ता आहे, त्याच्याकडं लागणारी सगळी कागदपत्र आहेत, पण त्यांना व्यासपीठ उपलब्ध नाही. म्हणून हा जॉब फेअर किंवा नोकरी महोत्सवचा कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. आत्तापर्यंत साडेबाराशेच्या आसपास ऑनलाईन रजिस्ट्रेशन झालेलं आहे आणि दिवसभरामध्ये कदाचित अजून एक हजारपेक्षा अधिक रजिस्ट्रेशन होतील. इथं साधारणतः सत्याहत्तर कंपन्या ज्या रिप्युटेड कंपन्या आहेत ते आलेले आहेत. त्यांचे एच आर किंवा त्यांचे चीफ ऑफिसर किंवा त्यांचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर्स आज दिवसभर इथे येतील आणि मला विश्वास आहे की आलेल्या जास्तीत जास्त मुलांना या जॉब फेअरच्या माध्यमातून नोकरी मिळेल आणि शेवटचा मुलाचं समाधान होईपर्यंत हा जॉब फेअर आमचा आज चालू राहणार आहे. पिंपरी चिंचवडला पण आम्ही चोवीस तारखेला तिथं पण आमच्या कॅम्पसमध्ये अशा प्रकारचा एक जॉब फेअर घेतलेला आहे. जर इथं डिप्लोमा आणि बी सिव्हिल, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉ इलेक्ट्रॉनिक किंवा कॉम्प्युटर सायन्स वगैरे अशा कॅटेगरीमधली जर काही मुलं इथं आली तर त्याचं शॉर्टलिस्ट आम्ही करू आणि ती मुलं चोवीस तारखेच्या जॉब फेअरमध्ये सुद्धा तिथं त्यांना सामावून घेण्याचा प्रयत्न होईल. मला असं वाटतं या जॉब फेअरच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम आपण करू आणि त्याला या तालुक्यातल्या युवकांनी प्रचंड प्रतिसाद दिलेला आहे. म्हणजे फक्त आम्ही मेसेज पाठवला तर त्यांनी ऑनलाईन आपापली नावं, आपलं डॉक्युमेंट सगळं रजिस्टर केलेलं आहे आणि त्यामुळे ह्याचा खूप चांगला फायदा विशेष करून बेरोजगार मुलांना, युवकांना व्हावा यासाठी हा प्रयत्न.
इंदापूर तालुक्याला खूप मोठी एम I D C लाभलेली आहे. भविष्यात आपले जे विद्यार्थ्यांचा रेशो बघितला तर पाच हजारपेक्षा अधिक विद्यार्थी दरवर्षी आपल्या संस्थांच्या माध्यमातून शिकून उच्च शिक्षित होऊन बाहेर पडत असतात. त्या विद्यार्थ्यांना रोजगार इथंच उपलब्ध होण्यासाठी काय कंपन्या इंदापूर एम I D सीमध्ये येतील यासाठी काय प्रयत्न असणार आहेत?
नाही, ह्याच्यामध्ये आम्ही या वर्षीपासून असा एक प्रयोग केलेला आहे की एस बी पाटील आपले इंजिनिअरिंग कॉलेज आणि पॉलिटेक्निक कॉलेज आहे त्यांचं आणि आपल्या लोणीच्या एम I D सीमध्ये जवळजवळ साठ ते बासष्ट कंपन्या अशा आहेत, त्या कंपन्यांशी आमची चर्चा झालेली आहे. त्यांचे जे एच आर आहे, अर्थात त्यांना जो ट्रेंड स्किल्ड मॅन पॉवर लागतो ती मॅन पॉवर आपल्याकडे तयार करण्याचं काम आपण करतोय. उदाहरणार्थ त्यांना डी सी एस लागतात, डिप्लोमा इन कॉम्प्युटर सायन्स, किंवा त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे मॅन्युफॅक्चरिंगमध्ये किंवा ट्रेसर ट्रेसिंगमध्ये मुलं लागतात, पण तसं आपल्याकडे स्किल मॅन पॉवर नाही आणि म्हणून त्यांची रिक्वायरमेंट काय आहे, तो कोर्स आपण आपल्या कॅम्पसमध्ये त्यांना देऊ शकतो का, असाही प्रयोग सुरू झालेला आहे. आणि तिथं पण आमचं दरवर्षी प्लेसमेंटचं काम चालू असतं. त्यातली बरीचशी मुलं ही लोणीच्या एम आय डी सीमध्ये घेतली जाते.
साहेब, गेल्या दहा वर्षामध्ये तालुक्यामध्ये रोजगार निर्मिती झाली नव्हती, मात्र आता अं, जो रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या माध्यमातून रोजगार निर्मिती होते, कसं बघताय?
असं आहे की ह्या तालुक्याच्या सर्वसामान्य लोकांशी आपली नाव जोडले गेलेली आहे. फक्त नुसत्या मुलांना शिकवून किंवा मुलांना शिक्षणाचं दालन उभा करून त्यांना शिक्षण मिळेल इथपर्यंत ठीक आहे, पण प्रत्येक पालकाची अपेक्षा असते की ह्या शिक्षणामुळं माझा मुलगा किंवा माझी मुलगी हिला कुठंतरी जॉब मिळाला पाहिजे, कुठंतरी काम मिळालं पाहिजे. दुर्दैवानं मागच्या काही काळामध्ये असे कुठलेही प्रयत्न गेल्या पाच दहा वर्षामध्ये झाले नाहीत. ठीक आहे, आता का झाले नाहीत ते कारण सांगण्याची काही गरज नाही असं मला वाटतं. पण आता मात्र आपल्याला ह्या पद्धतीनं दरवर्षी असे नोकरी महोत्सव घेणं, फोरम घेणं, सरकारने सुद्धा आता आठ हजार, नऊ हजार, दहा हजार रुपये अशी स्टायपेंड किंवा इंटर्नशिप योजना ही काढलेली आहे. त्याचाही फायदा आपल्या भागाच्या लोकांना झाला पाहिजे. जसं आता लाडकी बहीणची योजना आली, जेवढे होते तेवढे सगळ्या केसेस आपण तालुक्यामध्ये करायला सांगितलं, जे पात्र असतील त्याला लाभ मिळालाच पाहिजे. पण दुर्दैवानं हे होत नाही. पण आपली जबाबदारी आहे, कारण आपण लोकांच्यामध्ये कायम असतो, लोकांचा आपल्यावर एक भरोसा आहे, त्यासाठी आपण ह्या गोष्टी अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने करतो.
ताईंना आमचा प्रश्न आहे की आपण राजकारणासोबत शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा काम करता, अष्टपैलू भूमिका निभावता. हा नोकरी महोत्सव घ्यावा असं का ते ही योजना तालुक्यात राबवा अशी संकल्पना आपल्या मनात कधी आणि कशासाठी म्हणजे निर्माण झाली?
मी आज जिल्हा परिषदमध्ये काम करत असताना मी अख्ख्या तालुक्यामध्ये जेव्हा सगळ्या युवक वर्गांबरोबर माझा रोजच संपर्क असतो, रोजच माझे तीनशे चारशे युवकांबरोबर संपर्क असतो. आता यांच्याबरोबर बोलताना करताना एकच मोठी समस्या त्यांची आढळून आली, ते म्हणजे बेरोजगारी. कारण आज आपली मुलं आपल्या सगळ्या शिक्षण शैक्षणिक संकुलामध्ये चांगल्या प्रकारचं शिक्षण घेत आहेत. आज वेगवेगळ्या ठिकाणी आज आपली मुलं मेरिटमध्ये येताना आपण बघत आहोत, पण कोरोनानंतरची परिस्थिती पाहता रोजगारचा प्रश्न हा खूप मोठा झालेला दिसला. त्याच्यामुळे आम्ही एकत्रित सगळ्यांनी चर्चा केली, साहेब असतील, दादा असतील, आणि मग मी असं संकल्पना मांडली की आपण आपल्या युवकांसाठी जे आता जस्ट डिप्लोमा झालेले आहेत, इंजिनिअरिंग झालेले आहेत, बी सी ए झालेले आहेत, यांच्यासाठी आपण एक रोजगार मेळावा घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
Thank you.